चंद्रपूर जिल्ह्यातील घटले जंगल. 2021मध्ये चंद्रपूर जिल्ह्यात 35.40% जंगल होते, तर 2023च्या आकडेवारीनुसार चंद्रपूर जिल्ह्यातील वनाचे प्रमाण 35.21% आलेले असून 2021च्या तुलनेत जंगल कमी झाले असल्याची धक्कादायक माहिती आली आहे. नुकतीच वन सर्वेक्षण विभागाने 2023ची भारतातील वनांचे प्रमाण आणि स्थिती दर्शविणारी आकडेवारी जाहीर केली. त्यात देशात 25.17% जंगल क्षेत्र, महाराष्ट्रात 16.94% आणि चंद्रपूर जिल्ह्यात 35.21% वनक्षेत्र आहे. देशात वनक्षेत्र वाढले असताना आणि चंद्रपूर वनांचा आणि वनमंत्र्यांचा जिल्हा असताना, मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण झाले असताना चंद्रपूरचे वनक्षेत्र कसे कमी झाले ही अनाकलनीय बाब आहे. आधीच इथे वाघ मानव संघर्ष वाढलेला असताना, भ्रमणमार्ग तुटले असताना वनक्षेत्र कमी होणे ही चिंतेची बाब असल्याचे प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी म्हटले आहे.